अशी Pavbhaji घरी केल्यावर घरचे अजिबात म्हणणार नाहीत की चला बाहेर Pavbhaji खायला जाऊ. इतकी भारी आणि चविष्ट अशी ही Pavbhaji कशी करायची, चला तर बघूया. पावभाजीसाठी नेहमी बटाटे आणि टोमॅटो सारख्या प्रमाणात आणि जास्त प्रमाणात घ्यायचे. सगळं काही साल काढून स्वच्छ धुवून धावून मोठ्या तुकड्यांमध्ये कट करून कुकरमध्ये घालायचं. त्यातच थोडीशी कोथिंबीर आणि मटार घालून मीठ, तेल आणि पाणी घालून मस्त चार पाच शिट्ट्या करून घ्यायच्या. तोपर्यंत आलं, लसूण, हिरवी मिरची याची पेस्ट तयार करायची. त्याचबरोबर तीन चार कांदे बारीक चॉप करून घ्यायचे. भाज्या शिजल्या की मॅशरच्या सहाय्याने मॅश करून घ्यायच्यात. आता पावभाजीला सुरुवात करूया. त्यासाठी तेल, बटर चांगलं गरम करून घेतलं की त्यामध्ये बारीक कट केलेला कांदा घालायचा. चांगला सोनेरी रंगावर परतून घेतला की यामध्ये काश्मीरी मिरची पावडर आणि Pavbhaji मसाला घालून घ्यायचा आहे. कांद्याबरोबर चांगला परतून घेतला की यामध्ये आलं लसूण पेस्ट घालायची आहे. ती देखील छान परतून घेतली की मॅश केलेल्या भाज्या घालायच्यात. आवश्यकतेनुसार पाणी घालायचं आहे, चवीनुसार मीठ आणि थोडासा लिंबाचा रस घालायचा. मोठ्या आचेवर चांगली खळखळ उकळी काढायची. उकळीमध्ये देखील एक चमचा Pavbhaji मसाला घालायचा आणि मग उकळीनंतर मंद आचेवर पाच सहा मिनिटं ही Pavbhaji शिजू द्यायची. आणि मग सगळ्यात शेवटी परत बटर आणि कोथिंबीर घालून मस्त बटर सोबत भाजलेल्या पावाबरोबर ही गरमागरम चविष्ट Pavbhaji सर्व करायची. सर्व करताना पण बाहेर जशी मिळते ना तशा पद्धतीने ताट डेकोरेट करायचं, म्हणजे घरच्यांना वाटलं पाहिजे हॉटेलमध्ये चालू की काय, आणि नक्कीच वाटेल इतकी भारी ही Pavbhaji होते. सविस्तर व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवर आहे, तो देखील बघू शकता. चला तर मग रेसिपी आवडल्यास नक्की फॉलो करा. धन्यवाद.